तुम्ही जर आकाशातून किल्ला पाहिला ना तर तुम्हाला किल्ला असा दिसेल सिंधुदुर्ग. आणि हा किल्ला आपल्या फक्त महाराष्ट्रातलाच नाही तर पूर्ण आपल्या भारतातला सर्वात मोठा जलदुर्ग आहे. शिवाजी महाराजांनी पूर्णपणे शिसं वापरून किल्ला बांधलेला आहे. शिसं म्हणजे कळालं ना, लीड.
होय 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 हो समजलं.
त्या काळात पूर्ण किल्ला बांधायला पाचशे खंडी शिसं लागलं होतं. आणि ते किल्ल्यामध्ये लोक राहतात, त्यांची वस्ती आहे. इथे अठरा घर आहेत लो मावळ्यांची आणि बारावी पिढी आहे.
हां.
त्यांची नावं मी तुम्हाला पुढे सांगणार आहे कोण कोण राहतात ते.
नमस्कार मंडळी, Me sandesh, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी ना मालवणमध्ये आलेलो आहे आणि आता मालवणमध्ये आपण ना फिश मार्केटचा व्हिडिओ हा एक्सप्लोर केलेला आहे. त्याच्यानंतर आपण आत्ता चाललेलो आहोत ना ते मालवण किल्ला हा पाहण्यासाठी चाललेलो आहोत. तर समुद्राच्या मध्यभागी असलेला असा हा मालवण किल्ला आपण पाहणार आहोत. इकडे हा समुद्राचा आपल्याला पाहायला भेटतो इकडे छान असं, आणि पुढे येतो तिकडे तो तो मालवण किल्ला असा आपल्याला पाहायला भेटतो. तिकडे जाऊया आपण आता, बोटीने जायचं आपल्याला, इथून तिकीट आपल्याला काढायचे. आणि तिकडे येतो मच्छी मार्केट असा दररोज भरत असतो, तो पण आपण पाहिला. आपण आता जाऊया आपण तिकडे किल्ला पाहायला. सिंधुदुर्ग किल्ला प्रवासी वाहतूक, ऑनलाईन पेमेंट बंद आहे. फुल पेमेंट म्हणजे फुल तिकीट आहे ती शंभर रुपये, तीन ते बारा वर्षाखालील तिकीट हाफ येईल पन्नास रुपये.
ही ही वीस.
हे बघा आता तिकीट पण काढलेले आहे. आणि इकडे सहलीची पोरं दिसतात आपल्याला, सहलीची पण पोरं आलेत, लहान पोरं आहेत. आपला नंबर लागते काय बघूया इथे बोटीमध्ये. शाळेतली पोरं आहेत. हो, कुठून रे, कुठून आला तुम्ही? हय, कुठून आलात? हां, निलंगा. कुठं आला? लातूरचे आहेत. अच्छा, लहान पोरं आहेत इकडे सहलीची अशी ला लातूर सहल आले छान असे. कितवीचे आहेत पोरं? कितवी? नववी, दहावी, आठवी, आठ. अच्छा, आठवी, नववी, दहावी. आपली बोट इथे लागलेली आहे दर्याच्या किनारी, म्हणजे महापुरुष अशा बोटीचं नाव आहे. त्या बोटीमधून चाललेलो आहोत आपण. पिकनिकची मुलं पण आहेत, लहान स्कूलची पोरं अशी, आणि आपण सर्व असे एका बोटीमध्ये तीस. सावकाश सावकाश. चला आपले सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभो राजा, दरी दरी तुना वाद गोंधला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, दर्जा महाराष्ट्र माझा. पुढे आपल्याला छान असा सिंधुदुर्ग किल्ला भेटतोय आणि त्याची तटबंदी आपल्याला पाहायला भेटते छान अशी. आतमध्ये नारळीची झाडं पण आहेत अशी, माड बोलतो त्याला, माडाची झाडं, माडाची झाडं बोलतात ना?
माडाची झाड आहे बरीचशी असं साईडनी तटबंदी थोडीफार सुटली
हां हां. आणि तो तिथे गेट आहे तिथे आतमध्ये, तिथे बघा प्रवेशद्वार तिकडे आहे समोर. बोटीमधून आपण उतरलेलो आहे आणि आपल्याला समोर किल्ला आपल्याला पाहायला भेटतोय. किल्ल्याचा प्रवेशद्वार बघा कसा, बघायला गेलात तर कसा आहे बघा, असा जाऊन क्रॉसमध्ये आहे. बघूया आपण. आणि ही तटबंदी आपल्याला पाहायला भेटते छान अशी.
चला प्रवेश करूया आतमध्ये. चलो राहुल चला. आणि आपल्याबरोबर शाळेची मुलं पण आहेत, खूप सारी गर्दी पण आहेत. चला जाऊया आपण आता प्रवेशद्वारातून आतमध्ये. छान असा तो प्रवेशद्वार आपल्याला पाहायला भेटतो इकडे. इकडे काय, हा कोणता मंदिर? हे काय आहे, कुठलं मंदिर आहे? हनुमान मंदिर, हनुमंताचं मंदिर. चला या प्रवेशद्वारामध्ये आतमध्ये जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी. सोफा पाहायला भेटतो तिकडे. हे ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, मावल्यांसाठी बसण्यासाठी जागा आहे ही ॲक्च्युली ही. आणि अशा देवळ्या बिवळ्या आपल्याला पाहायला भेटतात वरती. हे बघा, या साईडने देवळ्या आहेत अशा. तो जरा तुटलेली आहे थोडीशी अशी. सिंधुदुर्ग किल्ला गायडन्स म्हणजे इथे दिले आपल्याला त्यांचे दराचे दर किती दिले त्याचे. शेअरिंग ग्रुप म्हणजे असेल तर एक ते पाच जण असतील तर आपल्याला पाचशे रुपये, सहा ते आठ सहाशे, नऊ ते बारा सातशे असे त्यांचे रेट गायडन्सचे दिलेले आहेत. तसं हा एक दादा पुढे आपल्याला पाहिजे होतं. दादा तुमचं नाव काय हो?
माझं नाव हेमंत आहे, हेमंत वायंगणकर.
अच्छा ओके ठीक आहे. हे आपल्याला माहिती देणार आहेत दादा.
हा किल्ल्याचा ना एरियल व्ह्यू आहे. तुम्ही जर आकाशातून किल्ला पाहिला ना तर तुम्हाला किल्ला असा दिसेल सिंधुदुर्ग. आणि हा किल्ला आपल्या फक्त महाराष्ट्रातलाच नाही तर पूर्ण आपल्या भारतातला सर्वात मोठा जलदुर्ग आहे. जलदुर्ग म्हणजे पाण्यातले किल्ले. जेवढे किल्ले शिवाजी महाराजांनी समुद्रात बांधले त्या सर्व किल्ल्यांना दुर्ग म्हटलं गेलेलं आहे. आणि त्यावेळी संस्कृत ही भाषा वापरली गेलेली आहे. दुर्ग म्हणजे पाण्यातला किल्ला. असे विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, पद्मदुर्ग हे पाण्यातले किल्ले. जे किल्ले डोंगरावर बांधले गेले त्यांना गड म्हटलं गेलेलं आहे. जसं रायगड, प्रतापगड, सिंहगड हे सर्व गड होते. आणि जे किल्ले जमिनीवर बांधले गेले त्यांना भुईकोट म्हटलं गेलेलं आहे. भुई म्हणजे जमीन आणि कोट म्हणजे किल्ला. जमिनीवरचा किल्ला म्हणजे भुईकोट किल्ला. पण शिवाजी महाराजांचे टोटल किल्ले होते किती? तर टोटल किल्ले होते तीनशे त्र्याहत्तर. आणि या तीनशे त्र्याहत्तर मध्ये समुद्रात बांधलेला पहिला दुर्ग म्हणजे पहिला किल्ला. कळलं तुम्हाला? या किल्ल्याची जी भिंत बांधली गेली ती साडेतीन किलोमीटरची भिंत बांधली गेलेली आहे, Three and half kilometre.
साडेतीन kilometre.
कळलं तुम्हाला? पण ही किल्ला किल्ल्याची भिंत बांधताना शिवाजी महाराजांनी पूर्णपणे वेडीवाकडी बांधलेली आहे, कारण त्यावेळी समुद्राच्या लाटांचा मारा जास्त होता. ही भिंत शिवाजी महाराजांनी सरळ बांधली असती स्ट्रेट, तर समुद्राच्या लाटांनी ही ब्रेक झाली असती.
बरोबर.
लाटांचा जो फोर्स यायचा तो डिवाइड करण्यासाठी पूर्ण भिंत वेडीवाकडी बांधली गेली. कळलं तुम्हाला? कारण पाण्यामध्ये येताना तुम्हाला खडक दिसले असतील बघा नावेतून येताना.
हो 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 होय
शिवाजी महाराजांनी किल्ला बांधत असताना आपल्या इंजिनियरला आदेश दिला होता हिरोजी इंदुलकरांना की तुम्हाला हे पाण्यातले खडक काढायचे नाहीयेत. हे पाण्यातले खडक तुम्ही काढलेत ना तर समुद्र अजून खोल होईल आणि शत्रूंचे जहाजं किल्ल्याच्या जवळ पोहोचतील. मोठी मोठी जहाजं यायची इंग्रजांची, पोर्तुगीजांची, शत्रू किल्ल्याच्या जवळ पोहोचू नयेत म्हणून पाण्यामध्ये खडक ठेवले गेले ते जे नॅचरल होते, नैसर्गिक.
हो हां अच्छा ओके.
कळलं तुम्हाला? हे खडक काढले गेले तर शत्रू जवळ आले असते. हे सगळं प्लॅनिंग केलं गेलं होतं. हे किल्ल्याचे बुरुज आहेत. टोटल किल्ल्याला सत्तावीस बुरुज आहेत.
ओके, अच्छा.
या प्रत्येक बुरुजावर पाच पाच सहा सहा तोफा असायच्या. कळलं तुम्हाला? या किल्ल्याच्या भिंतीची हाईट जी आहे ना ती चाळीस फूट आहे आणि रुंदी आहे ना दहा ते बारा फूट आहे. कळलं? किल्ला बांधताना समुद्रामध्ये शिसं ओतलं गेलेलं आहे पाण्यामध्ये, कारण शिवाजी महाराजांना माहिती होतं किल्ला बांधताना जर आपण समुद्रात लोखंड वापरलं ना तर ते खराब होणार, गंजणार आणि किल्ल्याच्या भिंती पडणार.
ते जंगणार गंज लागतं ते. हो होय होय होय
म्हणून किल्ला बांधताना शिवाजी महाराजांनी पूर्णपणे शिसं वापरून किल्ला बांधलेला आहे. शिसं म्हणजे कळालं ना, लीड.
होय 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 हो समजलं.
त्या काळात पूर्ण किल्ला बांधायला पाचशे खंडी शिसं लागलं होतं, कारण त्यावेळी किलोग्रॅम नव्हते, पन्नास किलो शंभर किलो नव्हते, खंडीमध्ये मोजायचे आणि मनामध्ये एक मन म्हणजे चाळीस किलो, एक मन म्हणजे, आणि एक खंडी म्हणजे आठशे किलो, असे पाचशे खंडी शिसं वापरून हा पूर्ण किल्ला बनवला गेला, बांधला गेला, पाचशे खंडी.
हां हां हां. हं.
पण हा किल्ला बांधायला टोटल खर्च किती आला शिवाजी महाराजांना? तो टोटल खर्च आला एक कोटी होऊन सुवर्णमुद्रा, एक कोटी सोन्याची नाणी. आणि ते पैसे आणले कुठून? सुरतमध्ये छापा टाकून, गुजरातमधून. त्यावेळी सुरत जे होतं ना गुजरातमधलं, ते मुघलांच्या ताब्यात होतं, औरंगजेबच्या.
हो हो.
तिथे औरंगजेब टॅक्स घ्यायचा आणि तिथे शिवाजी महाराजांनी दोनदा छापे टाकले आणि सोनं आणलं आणि त्यातून दोन किल्ले बांधले, पहिला रायगड आणि दुसरा हा सिंधुदुर्ग. कळलं तुम्हाला? हे किल्ल्याचं एंट्रन्स आहे बघा, जे तुम्हाला मगाशी ओळखता आलं नाही नावेतून येताना, कारण हे लपवलं गेलं.
ओके. बरोबर हो. आपण आला. हो.
तो हा किल्ल्याचा मेन गेट. आता किल्ला म्हणून सिंधुदुर्ग नाव ठेवलं या किल्ल्याचं. किल्ल्याचा जो दरवाजा बनवला गेला होता तो असा बनवला गेला होता की शत्रूंना दिसला नाही पाहिजे बाहेरून, किल्ल्याचा गेट दिसत नाही.
हां ना हां.
कारण असं आहे, मध्ये बुरुज बांधलेला आहे, त्याला गौमुखी बुरुज म्हणतात. शत्रूंना बाहेरून किल्ल्याचा दरवाजा दिसू नये आणि शत्रूने केलेला तोफेचा मारा हा अडवला जावा, डायरेक्ट पोचू नये दरवाजावर, म्हणून दरवाजाला सुरक्षित ठेवण्यासाठी तो बुरुज बांधलेला आहे.
डायरेक्टली दरवाजावर. हो.
कळलं तुम्हाला? पण आतमध्ये याचा रस्ता बघा वळणाचा आहे, नागमोडी वळण आहे.
बरोबर हो हो.
वळण देण्याचं कारण काय, त्यावेळी शत्रू हत्तीचा वापर करायचे किंवा लाकडाचा ओंडका. दरवाजाजवळ हत्तीचा स्पीड कमी व्हावा म्हणून हत्तीचा स्पीड कमी करण्यासाठी वळण दिलेलं आहे.
हो हो. Yes yes.
लाकडाचा ओंडका आणला तरी तो अडवला जायचा.
रायगडला पण तसंच आहे.
तसंच आहे.
हो.
शत्रू काय करायचे, दरवाजा तोडायला यायचे ना, दरवाजा तोडायला जवळ आले की बाहेर तीन होल ठेवलेले आहेत, तिथून वर उखळतं गरम तेल सोडलं जायचं, बॉइलिंग ऑइल.
हां तो.
इथे मारुतीचं मंदिर बांधलेलं आहे. हे सरकारने आता नवीन केले डावीचे, पण मूर्ती जुनी आहे.
ओके. हां हां हां.
ज्यावेळी लढाईसाठी मावळे बाहेर पडायचे ना, ते लढाईला जाताना मारुतीचं दर्शन त्यांना व्हायचं आणि लढाईसाठी ताकद स्फूर्ती यायची.
बरोबर बरोबर. ओके.
हे आपल्या मावळ्यांना स्फूर्ती आली पाहिजे लढाई करताना, मग ते मारुतीचं मंदिर आहे.
हं, हं.
आणि हा टर्न उजव्या बाजूने ठेवलेला आहे, कारण मावळे यायचे ना लढाईला, ते उजव्या हातात तलवार घेऊन यायचे.
ओके अच्छा.
मोस्टली आपण राईट असतो, तलवार फिरवायला जागा मिळाली पाहिजे, स्पेस, म्हणून हा टर्न उजव्या बाजूने.
होय काय
शत्रू बाहेरून आले ना की त्यांच्या सगळ्या तलवारी भिंतीवर अडकायच्या, त्यांना तलवार फिरवायला स्पेस नाही भेटायची. कळलं तुम्हाला?
बरं हां.
साडेतीनशे वर्ष जुना आहे.
हे कसलं म्हणजे काय आहे?
सागाचं लाकूड.
सागाचं. हां हां.
हा दरवाजा संध्याकाळी सातला बंद करतात किल्ल्यातली माणसं आणि सकाळी सहाला उघडतात.
हो ना हां.
आणि शिवाजी महाराजांच्या काळात घड्याळ नव्हता, त्यावेळचं टाइम टेबल सूर्यावर होतं.
बरोबर.
सूर्यास्त झाला की दरवाजा बंद आणि सकाळी सूर्योदयाला उघडायचा. हा नियम आज पण चालू आहे.
हो हो.
दरवाजा साडेतीनशे वर्ष जुना आहे.
हा ना.
आणि ही पहारेकऱ्यांची बसायची जागा आहे.
पारेकरांची आपल्या.
पहारेकरी दरवाजाला सुरक्षा देण्यासाठी ते पहारेकरी बसायचे.
हां हां. बरं बरोबर.
याला मराठीमध्ये देवडे म्हणतात. याला दोन होते, यांना देवड्या म्हणायचे. आतमध्ये जे मंदिर दिसतं ना ते जरीमरी मातेचं मंदिर आहे.
आपल्या गावांमध्ये रोगराई येऊ नये, रोगराई पसरू नये, प्रत्येक गावाच्या वेशीवर मरीचं मंदिर असायचं.
बरोबर, हां. हो हो हो.
पूर्वीचे लोक हिंदी संस्कृतमध्ये तापाला ज्वर म्हणायचे, ज्वर किंवा जर, आणि जराला मारणारी म्हणजे मरी. गावांमध्ये रोगराई पसरू नये, रोगराई येऊ नये, तर प्रत्येक गावाच्या वेशीवर ते मंदिर बांधायचे. या किल्ल्यावर जे लोक राहतात ना त्यांची गावदेवी आहे जरीमरी गावदेवी. इथल्या ज्या बायका आहेत ना स्त्रिया, त्या शुक्रवारच्या मंगळवारच्या इथे येऊन नारळ खाण्याच्या ओट्या भरतात देवीच्या वारात.
अच्छा.
सगळ्या मजुरांनी बक्षीस घेतलं होतं, फक्त एका माणसाने बक्षीस नाही घेतलं होतं, ते होते हिरोजी इंदुलकर. त्यावेळी शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना विचारलं होतं की तुम्हाला बक्षीस काय देऊ आम्ही, काय पाहिजे तुम्हाला? तर हिरोजी इंदुलकर म्हणाले महाराज बक्षीस वगैरे आम्हाला तसं काही नको, म्हणजे सोनं नाणं जमीन जहागीर वगैरे पण दिली जायची, वतनं दिली जायची, तर महाराज तसं काय आम्हाला नकोच आहे, फक्त महाराज आमची इच्छा आहे की बाकीचे किल्ले तुम्ही जिंकलेले आहेत जमिनीवर आणि हा किल्ला तुम्ही स्वतः बांधलेला आहे तिथे समुद्रामध्ये, तर आमची इच्छा आहे की महाराज तुमची आठवण राहावी या किल्ल्यावर, म्हणजे काहीतरी आठवण हिरोजी इंदुलकरांनी, कोणाचे?
हां हां.
शिवाजी महाराजांनी.
शिवाजी महाराजांचे, बरोबर.
तर उजवा हाताचा ठसा आणि डाव्या पायाचा ठसा, तर शिवाजी महाराजांना एक प्रश्न पडला की उजव्या हाताचा ठीक आहे ठसा, पण डाव्या पायाचा इंजिनियरने का मागितला असेल? कारण डावा पाय आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अशुभ मानतात. आपण गृहप्रवेश करतो ना तेव्हा आपण उजवं टाकतो, कधी डावं टाकत नाही.
उजवा उजवा
महाराजांनी जो प्रश्न विचारला ना इंजिनियरला, डावा पाय का मागितला की उजवा हातच का, तर इंजिनियर त्यावेळी महाराजांना असं म्हणाला की महाराज तुम्ही एवढे किल्ले लढवले, जिंकले, बांधले, ज्या हातात तलवार घेऊन तुम्ही आमच्यासाठी महाराज आयुष्यभर लढलात किंवा लढत आहात, तो उजवा हात आहे महाराज, ज्या हातात तुम्ही तलवार पकड पकडली आहे. पण महाराज आयुष्यभर जो तुम्ही प्रवास केला ना तो घोड्यावरून केला आहे, करत आहात, त्या घोड्यावर चढताना तुमचं जे पहिलं पाऊल पडतं ते डावं पाऊल. कळलं कारण?
हे बघा, हे छोटं मंदिर दिसतं इथे आपल्याला. तर इथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पायाचा ठसा आहे, असं पूर्ण फिट आहे असं. ॲक्च्युली काय बोलतो माहिती आहे काय, दिसत नाही इथून आतमधून, पण ते लोक ना असं हातबीत लावून ते ॲक्च्युली पूर्ण खराब झाले असं. तर आपण आता हा पायाचा ठसा पाहिला, त्याच्यानंतर आता आपण हाता हाताचा ठसा बघूया. म्हणजे तटबंदीवरती आलेलो आहेत आणि हा हाताचा ठसा इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपल्या छान असं. आता लॉक बिक लावले पहिले, हा दरवाजा नव्हता असं, आता त्यांनी छान असं केलं मस्तपैकी असं. हे बघा दिसतंय असं, हां हे बघा. आणि ही तटबंदी आपली किल्ल्याची, आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्याची ही तटबंदी. आपण तसं आलो इकडून, छान तटबंदी म्हणजे व्यवस्थित असं संगोपन ह्याचं ठेवलेलं आहे असं.
की एका नारळाच्या झाडाला दुसरी फांदी पण फुटली होती, पण ह्या ह्या फांदीला नारळ पण लागायचे, पण ह्या फांद्यांवर वीज पडली, कळलं का, दोन हजार सातला, आणि पूर्णपणे झाड जळून गेलं. हे आता किल्ल्याच्या आतमध्ये नाहीये, पूर्वी होतं किल्ल्याच्या गेटकडे प्रवेशद्वाराजवळच होतं. आपण जिथे आता उभे होतो ना तिथे झाड होतं हे पूर्वी. आणि सर्व ही मावळ्यांची घरं, ही त्यांची बारावी पिढी राहते किल्ल्यावर.
ओके, अच्छा,
ही सगळी जमीन त्यांना बक्षीस दिलेली आहे शिवाजी महाराजांनी त्या काळात साडेतीनशे वर्षापूर्वी. त्यावेळी लोक टेंटमध्येच राहायचे, कारण इथे प्रॉपर घरच नव्हती, कारण हा किल्ला आर्मीसाठी म्हणजे नेव्हीसाठी बनवला होता.
हो
इथे महाराजांची आर्मी राहायची.
होय, हां,
आणि शिवाजी महाराजांना ते म्हटलं जातं the father of Indian navy, कारण त्यांनी देशाची नेव्ही पहिली बनवली. कळलं तुम्हाला?
हम्म.
खरं म्हणजे हे मंदिर जे आहे ना ते राजाराम महाराजांनीच बांधलेले आहे, त्यांच्या मुलांनी, आठवण म्हणून आपल्या वडिलांची.
हां हां.
आणि ते सोळाशे पंच्याण्णवला आले होते. संभाजी महाराजांनी इथे आलेच नाही कधी. संभाजी महाराजांकडे हा किल्ला नऊ वर्ष होता हा सिंधुदुर्ग, पण ते आयुष्यभर त्यांचं आयुष्य लढाईतच गेलं, त्याच्यामुळे ते कधी इथे आलेच नाही.
होय होय.
ताब्यात किल्ला असून सुद्धा बघायला सुद्धा येऊ शकले नाहीत, कारण वेळच नाही मिळाला त्यांना.
Yes yes.
आणि औरंगजेबने त्यांची हत्या केली तुम्हाला माहितीच आहे सोळाशे एकोणनव्वद.
हां. हो हो.
पण राजाराम राजे या किल्ल्यावर बऱ्याच वेळ आले, चौदा दिवस राहिले पण राजाराम राजे. सोळाशे पंच्याण्णवला त्यांनी मंदिर बांधलं इथे आपल्या वडिलांची आठवण म्हणून, आणि मूर्ती स्थापन केली. पण मूर्ती स्थापन करताना ना महाराजांना दाढी नाही दाखवली आहे, दाढी नाहीये शिवाजी महाराजांना.
हो अच्छा.
तुम्ही आतापर्यंत शिवाजी महाराजांना दाढीमध्येच बघितलेले, घोड्यावर बसलेले, सिंहासनावर बसलेले.
दाढी पाहिजे. होय होय.
पण याचं कारण काय आहे तर शिवाजी महाराज असं म्हणतात की जसे पहिल्यांदा आले होते ना समुद्रामध्ये आयलंडवर, त्या वेषांतरामध्ये आले होते, त्या वेषांतरामध्ये मूर्ती आहे गेटअपमध्ये, कोळ्यांचे फेस, मी मगाशी म्हटलं ना,
म्हणून दाढी हो
हां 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 हां.
म्हणून ती मूर्ती मूर्तीला दाढी नाहीये.
म्हणून दाढी काढलेली.
कळलं तुम्हाला? दाढी नाहीये. डोक्यावर चंद्रकोर आहे, गळ्यात माळा आहेत, हातामध्ये कडे आहेत, पायामध्ये वाळा आहेत, कमरेमध्ये चांदीची साखळी आहे. पण किल्ल्यावरचे लोक देव मानतात शिवाजी महाराजांना शंकराचा अवतार म्हणून रोज पूजा करतात आणि मूर्ती झाकून ठेवतात.
हो अच्छा.
शिवाजी महाराज एक राजा पण होते, राजाची मूर्ती उघडी ठेवायची नाही अशी प्रथा आहे, म्हणून महाराजांची मूर्ती उघडी नाही ठेवत. कळलं तुम्हाला? दुपारी साडेबारा एकला नैवेद्य असतो शिवाजी महाराजांना, नैवेद्य, आणि संध्याकाळी सातला सलामी देतात. सलामी देताना पण हे किल्ल्यातले लोक एकत्र जमतात. सलामी देताना आतमध्ये नगारे ढोल ताशे वाजवतात, वाजवले जातात, मशाली पेटवले जातात आणि मोर पंखाने शिवाजी महाराजांच्या मूर्तीला वारा घातला जातो. आपण मूवीमध्ये बघतो बघा, सिरियल मूवीमध्ये या प्रथा या किल्ल्यावर रिअल चालू आहेत आणि या लोकांनी अजून प्रथा या चालू ठेवलेल्या आहेत किल्ल्यातल्या लोकांनी.
होय होय होय.
कळलं तुम्हाला? दर सोमवारी पालखी मिरवणूक काढतात शिवाजी महाराजांची, कारण शंकराचा अवतार मानतात म्हणून दर सोमवारी पालखी असते. मी तुम्हाला ना फोटो दाखवतो मंदिरातल्या मूर्तीचा, कारण तुम्हाला ती मूर्ती ना दिसणार नाहीये, कारण मूर्ती कव्हर केलेली आहे कपड्यांमध्ये.
हां हां हां. बघायला भेटणार नाही. हो हो हो.
ज्यावेळी मूर्ती स्थापन स्थापन झाली ना त्यावेळी मूर्ती अशी होती.
हां हां हां.
आता मूर् मूर्तीची झीज झालेली आहे.
अरे वा वा.
हे त्या मूर्तीचं स्केच आहे. ओरिजिनल जे मूर्ती आहे ना काळ्या दगडामध्ये आहे, काळ्या पाषाणामध्ये आहे आणि अभिषेक होऊन आता थोडीशी मूर्तीची झीज झाली. कारण छत्रपती शिवाजी महाराज जे होते ना हे शंकराचे प्रचंड मोठे भक्त होते, शिवभक्त. तर त्यांच्या प्रत्येक किल्ल्यावर महादेवाचं मंदिर बांधलं जायचं. आणि शिवाजी महाराजच्या किल्ल्यावर ज्यावेळी राहायला यायचे, पण शक्यतो राहायला कधी आले नाहीत, पण राहायला ज्यावेळी येतील त्यांना दर्शन घेता यावं त्यासाठी हे मंदिर बनवलं गेलं होतं.
हम्म.
पण हे मंदिर एक फक्त एक मंदिर म्हणून बनवलं गेलं नव्हतं, ते मंदिर शत्रूंची दिशाभूल करण्यासाठी सुद्धा बनवलं गेलं होतं. दिशाभूल म्हणजे फसवायला. नेमकं या मंदिराच्या आतमध्ये आहे तरी काय, तर या मंदिराच्या आतमध्ये एक विहीर आहे खोल, पण ती पिण्याच्या पाण्याची नाहीये, ती विहीर आहे भुयारी मार्गाची.
हां हां.
आणि या मंदिरातून एक भुयार होतं पूर्वी, फक्त ते कोणाला माहिती होतं तर फक्त शिवाजी महाराज, त्यांचे सेनापती, त्यांचे किल्लेदार आणि त्यांचे आर्किटेक्ट, फक्त चारच लोकांना माहिती होतं की हे भुयार कुठपर्यंत पोहोचलेलं आहे.
अच्छा.
हा भुयारी मार्ग लपवून ठेवण्यासाठी ते मंदिर बनवलेले आहे, शत्रूंची दिशाभूल करण्यासाठी. कळलं तुम्हाला? म्हणजे बाहेरून तुम्हाला मंदिरच वाटणार, पण ऍक्च्युली आतून भुयारी मार्ग आहे.
पण शिवाजी महाराज हे भुयारी मार्ग प्रत्येक किल्ल्याला का बनवायचे? तर पूर्वी शत्रूंचा वेढा पडायचा किल्ल्याला, आणि शत्रू ज्यावेळी किल्ल्याला वेढा द्यायचे ना, ते किल्ल्याची रसद तोडायची.
होय
रसद म्हणजे अन्नधान्य पुरवठा. कारण किल्ल्यावर शेती होत नव्हती, इथे धान्याची कोठारं होती पूर्वी. तीन तीन महिन्याचं धान्य साठवलं जायचं सैनिकांचं. पण कधी कधी या किल्ल्याला वेढा सहा सहा महिने पडायचा. वेढा वाढला की आतमध्ये खायला प्यायला का उरायचं नाही. कधी कधी दारुगोळा संपायचा, गन पावडर. गन पावडर संपली म्हणजे आपण किल्ला हरला समजायचो. कळलं तुम्हाला? कारण गन पावडर नंतर लढणार कसे मावळे सैनिक?
होय होय.
म्हणून शिवाजी महाराज काय करायचे, शक्यतो मावळ्यांना हार मानायला द्यायचे नाहीत. दारुगोळा संपला ना किल्ल्यातले सैनिक सरेंडर पण करायचे, म्हणजे किल्ला देऊन टाकायचे शत्रूंना, कारण स्वतःचं जे वाचवायचं असेल तर. पण बऱ्याच वेळा शिवाजी महाराज काय करायचे, भुयारी मार्गांचा वापर करून किल्ल्यातल्या सैनिकांना रसद पाठवायचे आणि गन पावडर पण पाठवायचे आणि दारुगोळा. पण हे भुयारी मार्ग लेप नेहमी लपून का ठेवायचे? तर आपल्यातलीच लोक गद्दार असायची, आपलीच माणसं.
हां हां.
अलीकडे एक मूवी आलेला तुम्ही पाहिलं असेल, छावा, बघितला तुम्ही?
हो हो होय होय होय.
त्यामध्ये काय दाखवलं, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा मेहुणा म्हणजे त्यांच्या पत्नीचा भाऊ हा फितूर होतो आणि मुघलांना फितूर होतो आणि संभाजी महाराज आपले पकडले जातात.
भाऊ. हं, हं.
म्हणजे ते जर फितूर झाले नसते तर आज इतिहास वेगळा लिहिला गेला असता, बरोबर ना?
वेग असता नक्कीच.
संभाजी महाराज फक्त तीस बत्तीस वर्षाचं आयुष्य मिळालं, पण त्यांनी एवढे मोठे पराक्रम केलेले आहेत त्यावेळी. अजून विचार करा, अजून दहा वीस वर्ष आयुष्य अजून मिळालं असतं तर किती मोठा इतिहास लिहिला गेला असता. म्हणजे शिवाजी महाराजांनी हे अगोदर ओळखलं होतं की आपल्यातले लोक गद्दार होणार आहेत पुढे, म्हणजे भुयारी मार्ग सुद्धा त्यांनी लपवून ठेवले, ते सांगितले नव्हते सगळ्यांनाच.
बरोबर.
आता ते आठशे हजार लोक राहायचे किल्ल्यावर त्यावेळी, त्यांची आर्मी राहायची शिवाजी महाराजांची. पण शिवाजी महाराजांना हे पण माहिती होतं की आज ना उद्या कोण ना कोणतरी आपल्यातला फितूर होणार सैनिकातला, आणि जर आपल्यातला एखादा मावळा फितूर निघाला आणि शत्रूंना जाऊन मिळाला, सामील झाला, किल्ल्याची माहिती शत्रूंना दिली, तर शत्रू त्या भुयारी मार्गातून येऊन हल्ला करू शकतात किल्ल्यावर आणि किल्ला ताब्यात घेऊ शकतात.
महादेव मंदिर भुयारी मार्ग. चला भुयारी मार्ग बघूया आपण. मंदिर तर आहेच छान असं. अरे बापरे, विहिरीसारखं आहे ना. पुढे महादेवाचं मंदिर. ओम नमः शिवाय.
ज्यावेळी आपण आता बाहेरून पाहत होतो तर आपल्याला फक्त मंदिर दिसत होतं.
होय ना.
ज्यावेळी आपण मंदिराच्या आतमध्ये आलो ते आपल्याला ही विहीर दिसायला लागली बघा. पण पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळात हा कठाडा नव्हता विहिरीला, हा कठाडा आता गव्हर्नमेंटने बांधला, आत्ताच्या काळातलं हे बांधकाम आहे वरचं.
हम्म.
पण हे आतलं दगडाचं बांधकाम आहे ना, शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे. आता विहिरींच्या दगड विहिरींना दगडांना होल केले दिसतात बघा विहिरींमध्ये.
हम्म, हम्म,
या दगडावर पूर्वी ना मशाल पेटवायची, आतमध्ये लाईट पडावी उजेड म्हणून.
उजेड उजेड म्हणून.
आणि तो समोरचा दगड आहे ना त्याला रस्सी बांधलेली असायची, दोरखंड खाली उतरायला.
हम्म.
आणि दोन्ही बाजून बघा छोटे छोटे दगडाच्या पायऱ्या आहेत, तिथून मावळे खाली उतरायचे. आणि भुयारी मार्ग इकडनं होता. हा दरवाजा आहे बघा इकडे दिसतो तुम्हाला, तो इंग्रजांनी बंद केले, आतमध्ये काळे दगड लावून.
हो दिसते दिसते. हां,
ते सतराशे पासष्टचं बांधकाम आतलं. लक्षात तुम्हाला भुयारी मार्ग कुठून होता तो? आता शिवाजी महाराजांच्या काळात हा कठाडा नव्हता, मग इथे वरती होतं काय? या विहिरींच्या वरती सागाच्या लाकडाच्या फळ्या होत्या असायच्या, म्हणजे झाकण्यासाठी सागाच्या लाकडाच्या फळ्या टाकल्या जायच्या, त्यावर लोखंडाचं झाकण आणि त्यावर कार्पेट चादर,
समजतात नाही ना.
कळू नये म्हणून.
हा कळू नये म्हणून. आणि मावळे ज्यावेळी सकाळी दर्शनाला यायचे ना मंदिरात, ते इथून दर्शन घेऊन निघून जायचे.
हां हां.
त्यांना माहिती नव्हतं आपल्या पायाखाली विहीर आहे ती.
कळलं तुम्हाला? जसं आपण आता शिवाजी महाराजांच्या तुम्ही मंदिरात गेला होता बघा, तुम्हाला वाटलं मंदिरच आहे, तसं हे शंकराचं मंदिर वाटायचं, कारण सगळ्यांना माहित होतं महाराज शंकराचे भक्त आहेत, प्रत्येक गडावर शंकराचं मंदिर आहे. पण प्रत्येक मंदिरात भुयारी मार्ग असेलच असं नाही, पण इथे मात्र होता. कळलं तुम्हाला? आता आपला पुढचा पॉईंट आहे ना, गोड पाण्याच्या विहिरी आहेत. शिवाजी महाराजांना तीन ठिकाणी झरे मिळाले होते गोड पाण्याचे, आणि त्या विहिरींना नावं पण दिलेली आहेत, साखरबाव, दूधबाव आणि दहीबाव. ही नावं का पडली ह्याचं कारण मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. पहिला प्रश्न हा पडला होता की पाणी कसं मिळणार आपल्याला, तर त्यांनी पाण्याचा शोध इथे घेतला, पण फक्त झरे मिळाले होते, भरपूर पाणी मिळालं नव्हतं की ते आठशे हजार लोकांना पुरेल एवढं. पण शिवाजी महाराजांना प्रश्न पडला की ह्या विहिरीचं पाणी जे आहे ते आपल्याला वर्षभर कसं पुरेल, कसं मिळणार पाणी. तर त्यावेळी शिवाजी महाराजांनी एक आयडिया केली, म्हणजे आपली बुद्धीचा वापर केला आणि ते बेटावर ना तलाव बनवायला सुरुवात केली. म्हणजे तलाव बनवायला सांगितले मावळ्यांना, आर्किटेक्टला. तलाव का बनवले गेले होते, तर दोन महिन्यानंतर जवळपास पाऊस सुरू होणार होता, पाऊस पडणार होता. ते पावसाचं पाणी ॲक्च्युली शिवाजी महाराजांना साठवायचं होतं, म्हणजे स्टोअर करायचं होतं. आणि शेवटी तेच झालं की पावसाचं पाणी साठवून ते दगडांमध्ये झर झिरपून ते पाणी विहिरीला गेलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली महाराजांनी त्या काळात रेन वॉटर हार्वेस्टिंग हे प्लॅन केला होता. म्हणजे सहज पाणी मिळालं नाही आहे, त्यासाठी बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागल्या होत्या.
करायला लागलं.
कळलं तुम्हाला की पाऊस पडला की आजूबाजूला इथे तलाव होते पूर्वी विहिरीच्या बाजूला, या एक तलाव अजून आहे तो दाखवतो तुम्हाला. ते तलाव पावसाच्या पाण्याने भरायचं पूर्ण, ते पाणी जमिनीमध्ये मुरायचं आणि ते पाणी जमिनीतून फिल्टर होऊन ते विहिरीला जायचं.
हम्म, हम्म, हम्म.
आता फिल्टर कसं व्हायचं त्यासाठी सुद्धा शिवाजी महाराजांनी खास दगड वापरले होते, त्याला कोकणात चिरा म्हणतात. तोच दगड आहे बघा, पोरस रॉक, चिरा.
चिरा दगड, ओके.
कळलं तुम्हाला? हा चिऱ्याचा गुणधर्म काय आहे, तर हा चिरा दगड आहे ना, हा जमिनीतून पाणी शोषून घेतो आणि पाण्याला फिल्टर करतो. या दगडाचे गुणधर्म शिवाजी महाराजांना माहिती होते, म्हणून हे दगड वापरले शिवाजी महाराजांनी. नाही तर आयलंडचे दगड वापरले असते. जसं आपण भुयारी मार्गाची विहीर बघितली, त्याला वेगळा दगड आहे बघा, कारण बाहेरचं पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून, पण बाहेरचं पाणी इथे आलं पाहिजे जमिनीतलं मुरलेलं, म्हणून हा खास दगड वापरलेलं पोरस रॉक.
दगड, हो हो,
कळलं तुम्हाला कारण?
समजलं. होय.
आता दुसरी गोष्ट, हे विहिरी खोल नाही जास्त. शिवाजी महाराजांना माहिती होतं ह्या विहिरी जर आपण सत्तर ऐंशी फूट खोल बनवल्या जास्त पाणी साठवण्यासाठी तर समुद्राचं पाणी येऊ शकतं, पाणी समुद्र जवळ आहे. पण महाराजांनी काय केलं, जास्त विहिरी डीप नाही बनवल्या, खोल नाही बनवल्या, पण त्यांनी तलाव जास्त बांधले की जेणेकरून पावसाचं पाणी स्टोअर होईल आणि ते आपल्याला मिळेल फिल्टर होऊन. अशा प्रकारे ते प्लॅनिंग केले गेलं, म्हणून मावळ्यांना बारा महिने पाणी भेटायचं. आता पाणी मिळालंच नसतं आणि किल्ला पाणी नसतं ना इथे, तर ह्या किल्ला दिसलाच नसता तुम्हाला.
हम्म, हम्म. तर
कळलं तुम्हाला? पण ह्या किल्ल्यावरची लोक चौथी विहीर बनवत नाही. आता ह्या किल्ल्यावर फक्त तीनच विहिरी आहेत शिवाजी महाराजांच्या काळापासून, पण चौथ्या विहिरी का नाही बनवल्या जात या किल्ल्यावर? तर ज्या ज्या वेळी चौथ्या विहिरी बनवल्या गेल्या ना मावळ्यांकडून, त्या त्यावेळेला खारट पाणी मिळालेलं आहे समुद्राचं, म्हणून या विहिरींना नावं पण आहेत, साखरबाव, दूधबाव, दहीबाव.
हो, अच्छा.
मावळ्यांनी त्यावेळी ही नावं का दिलेली आहेत, तर आपल्या महाराजांना समुद्राच्या मध्ये गोड पाणी सापडलं म्हणजे पंचामृत सापडलं असं म्हटलेलं आहे, पंचामृत.
हम्म, बरोबर.
ते पंचामृतांची उपमा आहे साखर, दूध आणि दही. आणि पूर्वीची लोक मावळे ह्या विहिरीला बाव म्हणायचे, बावडी किंवा बारव. कळलं तुम्हाला? म्हणून दूध बाव, साखर बाव, दही बाव ही नावं मावळ्यांनी दिलेली आहेत. ह्या विहिरीचं पाणी पिताना दहा वेळा विचार करावा लागायचा.
त्याचं कारण काय होतं, विष प्रयोग. इथे हजार लोक राहायचे किल्ल्यावर त्या काळात, पण सगळेच माणसं लॉयल असतील असं नाही, प्रामाणिक असतील नाही. कोण ना कोणतरी आपल्यामध्ये फितूर असायचा, गद्दार, आणि तो रात्रीचा ना अंधारामध्ये येऊन विष टाकायचा, पॉयझन. विष टाकल्यामुळे पूर्ण पाणी विषारी व्हायचं आणि पाणी पिणारी माणसं मरून जायची, मृत्युमुखी पडायची, आपलेच मावळे सैनिक. मग शिवाजी महाराज काय करायचे, प्रत्येक विहिरीवर वॉचमॅन ठेवायचे. आता ह्या विहिरीमध्ये तुम्हाला कोनाडे दिसले असतील बघा, ते वॉचमॅनची बसायची जागा आहे पहारेकरांची.
हम्म, हम्म.
प्रत्येक विहिरीवर वॉचमॅन ठेवायचे शिवाजी महाराज, एक किंवा दोन वॉचमॅन. पण शत्रू एवढे चालाकी करायचा, ते वॉचमॅनलाच पैसे द्यायचा आणि वॉचमॅनच विष टाकायचा, पहारेकरीच विष टाकायचे. आता पहारेकरी जर फितूर असले तर त्यांना पकडायचं कसं? तर आपले शिवाजी महाराज एवढे हुशार होते ना की महाराजांनी एक नियम बनवला होता, जे सैनिक विहिरीवर पाणी प्यायला येतील त्यांनी विहिरीतलं काढलेलं पहिलं पाणी स्वतः न पिता वॉचमॅनला पहिलं पाजायचं. कळलं कारण? पहारेकऱ्याला पहिलं पाणी पाजलं जायचं, पहारेकऱ्यांनी जर नाही पिलं तर लगेच त्याला कैद केली जायची. तोच नियम शिवाजी महाराजांच्या कोकणा होता. शिवाजी महाराज ज्यावेळी इतर किल्ल्यांवर जायचे ना, त्यांची कुक असायची तिथे जेवण बनवणारे. ते बनवल्या बनवल्या शिवाजी महाराज डायरेक्ट नाही जेवायचे, त्या कुकला पहिले टेस्ट करावं लागायचं. कारण राजाला मारण्यासाठी जेवणात विष कालवलं जायचं आणि प्रजेला मारण्यासाठी विहिरींमध्ये विष टाकलं जायचं. राजा बनणं पण एवढं सोपं नव्हतं. कळलं तुम्हाला? शिवाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला तर कुठल्या लढाईत किंवा आजारपणात नाही झाला, त्यांना ॲक्च्युली विष दिलं गेलंय, स्लो पॉयझन. म्हणून शिवाजी महाराज पन्नास वर्षामध्ये निघून गेले. कळलं तुम्हाला? त्यांना सुद्धा अजून दहा वर्ष आयुष्य मिळालं असतं ना तरी इतिहास वेगळा लिहिला गेला असता.
श्री भवानी माता मंदिर.
हे तुळजापूरच्या भवानी मातेचं मंदिर आहे आणि स्वतः शिवाजी महाराजांनी स्थापन केलेली मूर्ती आहे जी समोर तुम्ही बघताय. इथे शिवाजी महाराज महाराजांना ज्यावेळी गोड पाणी लागलं त्यावेळेस तो शुभशकुन मानला गेला. गोड पाणी समुद्र इथे आयलंडवर भेटलं आणि तो शुभशकुन मानला तर पहिलं मंदिर भवानीचं बांधलं गेलं ह्या बेटावर, आयलंडवर, आणि नंतर हा किल्ला बनवलेला आहे. पण किल्ला बनवताना शिवाजी महाराजांनी ब्राह्मणांना पण आमंत्रित केलं होतं इथे, कारण त्यांना गणेश पूजा इथे करायची होती, गणपतीची पूजा. आपण घर बांधताना बघा गणपतीची पूजा पहिली करतो, गणेश पूजा.
हो.
पण त्यावेळी जे ब्राह्मणांना बोलावणं बोलावणं गेलं होतं ना, बोलावलं, ते ब्राह्मण इथे आले नव्हते, कारण मध्ये समुद्र होता आणि समुद्र ओलांडणं हे पाप मानायचे पूर्वीचे ब्राह्मण, निषिद्ध मानायचे. पण ब्राह्मण इथे आले नव्हते किल्ला बांधताना गणेश पूजा करायला. पण शिवाजी महाराज त्यावेळी नाराज न होता शिवाजी महाराज स्वतः गेले होते मालवणला आणि किनाऱ्यावर एका दगडावर त्यांनी गणेश पूजा केली होती. तो दगड आता पण आहे गावामध्ये, वायरी भूतनाथ गाव आहे, तिथे एक मोर्याचा दगड म्हणतात, तो दगड आहे. त्या दगडावर सूर्य, चंद्र, शिवलिंग, नंदी आणि गणपती यांच्या आकृत्या कोरलेल्या आहेत एका दगडामध्ये. आणि तिथे शिवाजी महाराजांनी गणेश पूजा करून नंतर हा किल्ला बांधला होता. म्हणजे गणेश पूजा इथे नाही झाली किल्ल्याची, बाहेर झाली.
किल्ला बाहेर
कळलं तुम्हाला? त्यावेळी ही मूर्ती स्थापन केली होती. ही मूर्ती आहे तशीच आहे, पण ह्या किल्ल्यावर कधी मुघल वगैरे आले नाहीत. मुघल आले असते ना तर आपल्याला एक पण मंदिरात मूर्ती दिसली नसती.
दिसलं नसतं. हो.
कळलं तुम्हाला? इंग्रज आले इथे, पण इंग्रजांनी मंदिरं नाही तोडली, पण शिवाजी महाराजांचे वाडे वगैरे तोडून गेले, मंदिरं ठेवली त्यांनी, म्हणजे मंदिरं दिसतात.
मी मगाशी म्हटलं होतं बघा, शिवाजी महाराजांनी तलाव बांधले होते, त्यातला एक तलाव अजूनही इथे आहे बघा.
हां हां
हाफ सर्कल आहे बघा, हा तलाव होता पूर्वीचा. म्हणजे इथे पाऊस पडला की पावसाचं पाणी पूर्ण साठायचं आणि मग सगळं ते विहिरीला जायचं त्या साखरबाग.
हां ना.
आणि इथलेच हे दगड कट केलेले दिसतात बघा तुम्हाला, हे मोठे डोंगर होते इथे, ते कट केलेले आहे. पाठीमागे मोकळं मैदान दिसतं बघा, ते ट्रेनिंग सेंटर आहे पूर्वीचं. या किल्ल्यावर ना सैनिकांची ट्रान्सफर पण व्हायची. इथे जे हजार लोक राहायचे ना त्यांची बदली करायची शिवाजी महाराज, कारण हे हजार लोक किल्ल्यामध्ये कायमचे राहिले ना पंधरा वीस वर्ष तरी किल्ल्याची सगळी माहिती त्यांना मिळू शकते, गुप्त माहिती.
हम्म
म्हणून भुयारी मार्ग जे लपवले होते ना ते किल्ल्यातल्या सैनिकांना पण का सांगितले जायचे नाही किंवा का कळायचे नाही, तर त्यांची ट्रान्सफर व्हायची पूर्वी दुसऱ्या किल्ल्यांवर. कळलं का? नवीन सैनिक आले, नवीन भरती झाली ना की त्यांना ट्रेनिंग इथे दिलं जायचं. म्हणजे काही जे काही ट्रेनिंग असेल, भाग असेल, तलवारबाजी, लाठीकाठी, दानपट्टा, घोडसवारी, भालाफेक, नेव्हीच्या गोष्टी, या सगळ्या त्यांना इथे शिकवल्या जायचे. ते घरं वगैरे काहीच नव्हते मावळ्यांचे, कारण इथे तोफेंचे आक्रमण हल्ले जास्त व्हायचे, शत्रूंचे आक्रमण इकडनं जास्त झालेली आहेत, त्यामुळे ते घरं वगैरे वस्ती बनवली गेली नव्हती. वस्ती सगळी त्या बाजूलाच होती जिकडनं आपण आलो तिकडे किल्ल्याच्या. कळलं तुम्हाला? आता समोर बघा एक काळा खडक तुम्हाला दिसतोय बघा, तो रॉ मटेरियल आहे, चुना आहे पूर्वीचा.
बरोबर हो हो.
हा जो चुना बनवला गेला ना पूर्वी, हे मी मगाशी तुम्हाला सांगितलं कसा बनवला गेला, तुम्हाला सांगतो नंतर.
हां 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 इकडे इकडे.
तर हा चुना आहे ना तो शिल्लक राहिलेला तिथे आहे बघा, काळा खडक आहे तो, रॉ मटेरियल पूर्वीचं. आता शिवाजी महाराजांनी हा बुरुज का बांधला होता इथे, ही जागा का बांधली होती, ह्याला मराठीत बुरुज म्हणतात. या बुरुजावर मावळे उभे राहायचे शिवाजी महाराजांचे आणि समुद्रातून येणाऱ्या इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, सिद्धी या शत्रूंच्या जहाजांवर लक्ष ठेवायचे, कारण शत्रू इकडनंच यायचे व्यापार करायला. आता समुद्र आहे ना हा पुढे कुठे गेला इकडनं, तर रत्नागिरी, मुंबई, गुजरात, कराची म्हणजे पाकिस्तानापर्यंत पोहोचलेला आहे. इकडनं रत्नागिरी दोनशे किलोमीटर आहे, मुंबई पाचशे किलोमीटर आहे, अलिबागचा किल्ला जवळपास चारशे किलोमीटर आहे समुद्रातून. साऊथला हा समुद्र गेलेला आहे गोवा, कर्नाटक, केरळ, कन्याकुमारी. कन्याकुमारी हजार किलोमीटर आहे, गोवा शंभर किलोमीटर आहे. गोवा म्हणजे पोर्तुगीजांची राजधानी, वेंगुर्ला म्हणजे डच, रत्नागिरी मुंबई म्हणजे इंग्रज आणि अलिबाग म्हणजे सिद्दीचा किल्ला. म्हणजे किल्ल्यावर चारही बाजूने हल्ले व्हायचे. शिवाजी महाराजांना माहिती होतं कुठून पण हल्ला होणार किल्ल्यावर, होऊ शकतो, म्हणून हा बुरुज इथे बांधला होता. शिवाजी महाराजांचे मावळे जवळ समुद्रातून येणाऱ्या शत्रूंच्या जहाजांवर लक्ष ठेवायचे आणि शत्रूंची जहाजं जवळ येताना दिसायची, तर शिवाजी महाराजांचा एक मावळे इथे फ्लॅग लावायचा, निशाण, इथे झेंडा लावला जायचा.
हम्म हम्म
इथे लाकडाचा एक खांब होता, त्याला निशाण फडकलं की किल्ल्यातले सगळे मावळे सावध व्हायचे. म्हणून ह्या बुरुजाला दुसरं नाव पडलं निशाणकाठीचा बुरुज, दुसरं नाव. आणि पहिलं नाव आहे टेहळणीचा बुरुज. आता इथे रिकाम्या जागा आहेत बघा मध्ये मध्ये, ह्या तोफा ठेवायच्या, जे आपण गेटकडे तो बघितला कॅनन मोठीवाली, ते इथे ठेवायचे मोठ्या अशा.
बरोबर बरोबर. हां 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 मोठ्या.
समोरून हल्ले झाले ना शत्रूंचे की लगेच मावळे हल हल्ला करायचे. आणि ते पाठीमागे तुम्ही आता उभे आहात ना, याच्या पाठीमागे भिंत आहे बघा, ह्या भिंतीच्या आतमध्ये दारुगोळा, गन पावडर. पण गन पावडर शिवाजी महाराज कधी एका ठिकाणी साठवायचे नाही, कारण समुद्रातून आलेले तोफेंचे गोळे किल्ल्यामध्ये पडायचे आणि एखादा गोळा याचे पडला की स्फोट व्हायचा, ब्लास्ट.
हम्म हम्म बरोबर होय.
म्हणून महाराज कधी दारुगोळा एका ठिकाणी साठवायचे नाही, कळलं तुम्हाला? डिवाइड करून ठेवायचे दहा बारा ठिकाणी. आता या किल्ल्यावर ना जर शिवाजी महाराज राहायला आले ना, मग प्लॅनिंग काय केलं होतं, पुढचं प्लॅनिंग काय होतं, जर शिवाजी महाराज किल्ल्यावर राहायला आले आणि किल्ल्यावरला वेढा पडला किंवा किल्ल्यावर हल्ला झाला, आक्रमण झालं अचानक शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी किंवा कुठल्या पण हेतूने जर समोरून हल्ला झाला तर शिवाजी महाराजांना बॅक साईड म्हणून कसं बाहेर काढायचं, आपल्या राजाचा जीव कसा वाचवायचा, तर आपल्या शिवाजी महाराजांचा जीव वाचवण्यासाठी एक अजून एक्झिट बनवली गेली होती, एस्केप रूट अजून एक बनवला गेला होता.
हम्म, हम्म.
या दाखवतो तुम्ही ते दाखवतो.
ते काय आहे तिथे? हां हां तेच बोलणार होतो. हां हां हो ना.
छोटासा चोर दरवाजा आहे बघा. मी आता काय बोललो ते कळेल तुम्हाला. जर हल्ला झाला किल्ल्यावर, फ्रंट साईडने हल्ला झाला तर शिवाजी महाराजांना एक्झिट करण्यासाठी, त्यांना बाहेर काढण्यासाठी एक छोटासा दो-, चोर दरवाजा बनवला गेला होता. तो बघा, इथून शिवाजी महाराजांसाठी एक नाव तयार केली जायची, म्हणजे होडी छोटीशी, त्या नावेतून शिवाजी महाराजांना पाठीमागून दुसऱ्या किल्ल्याकडे पाठवून दिलं जायचं. जर समोर इकडनं हल्ला झाला तर पूर्वेकडून. ही किल्ल्याची बॅक साईड आहे.
छान असा मालवण किल्ला म्हणजे तेच सिंधुदुर्ग किल्ला असा पाहिला आपण. छान वाटलं, गायडन्स पण होता आपल्याकडे, छान अशी इन्फॉर्मेशन त्यांनी दिली. तर कसं वाटलं तुला फिरल्यानंतर?
खूप बरं वाटलं आणि मी फर्स्ट टाईम ह्या सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आलो आणि जी तिथे माहिती सांगतात ती खरोखर म्हणजे ऐकून जर बरं वाटतं.
भारी. तर तुम्ही असंच जात असेल तर त्याला काय मजा नाही, पण त्याला इन्फॉर्मेशन देणारा पाहिजे असं काय गोष्टी घडल्या त्या गडा किल्ल्यावरती. तर चला म्हणजे आपण हा फायनल आपण हा व्हिडिओ नाही इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला म्हणजे Bye.
Bye bye.